स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या करून पापी औरंग्याने त्यांच्या शरीराचे तुकडे भीमा इंद्रायणी नदीच्या काठावर फेकून दिले होते. शंभूराजांच्या हत्येची ही बातमी नदीकाठावर असलेल्या वढू गावातील काही मोजक्याच लोकांना माहीत होती. तसेच निर्दयी औरंगजेबाने हुकूम दिला होता की जो कोणी शंभूराजांच्या तुकड्यांना हात लावेल त्याचे शिर कापण्यात येईल. त्यामुळे वढू गावामध्ये भयानक भीती व शांतता पसरलेली होती. या गोष्टीची काहीही कल्पना नसलेली जनाबाई नावाची एक स्त्री नदीकाठावर कपडे धुण्यासाठी आली होती. तिने कपडे धुण्यासाठी पाण्यात हात घातला असता तिच्या हाताला शंभूराजाच्या देहाच्या मांसाचा तुकडा लागला. जेव्हा जनाबाईला समजले की हा मांसाचा तुकडा शंभूराजाचा आहे, तिच्या डोळ्यातून अश्रू ढसाढसा गळू लागले. तिला कशाचेच भान राहिले नाही व ते कपडे तिथेच टाकून दामाजी पाटलांच्या वाड्यात निघून गेली. तिने हा सर्व प्रकार पाटलाच्या बायकोला म्हणजेच राधाई पाटलीणला सांगितला. दोघींचे हृदय धडधड व्हायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लेकराचे हे झालेले हाल पाहून त्या खूप संतापल्या. त्यांनी लगेच ही खबर संपूर्ण गावात पसरवली व सगळा गाव वाड्यात जमा झाला. त्यामध्ये गोरखनाथ बुवा, गोविंद महार व इतर गावकरी होते. कोरेगावला गेलेले दामाजी पाटील पण आले. या भयानक परिस्थितीमध्ये गावाने पुढे काय करायचे त्याची मसलत सुरू झाली. गोरखनाथ बुवा म्हणाले की आपल्या राज्याच्या लेकराचं रक्तमांस आपल्या गावच्या शिवेच्या बाजूला पडावं आणि आपण गप्प बसून राहावं हे आपल्याला शोभत नाही. स्वराज्याचे आपल्या मुलखावर, आपल्या गावावर खूप उपकार आहेत. त्यामुळे पापी औरंगजेबाच्या फरमानाला झुगारून आपण आपल्या राजांच्या देहांचे तुकडे गोळा करून त्याचे दहन करू. परंतु गावाचे प्रमुख दामाजी पाटील या गोष्टीसाठी तयार नव्हते. शंभूराजांच्या देहाला हात लावणे म्हणजे औरंग्याकडून गावाचे नुकसान करून घेणे. परंतु राधाई पाटलीण म्हणाली की आम्ही आमच्या स्वराज्याच्या छत्रपतींना असे नदीकाठावर सोडू शकत नाही. आपल्या पूर्वजांनी गेल्या जन्मात खूप मोठे काम केले असेल, म्हणूनच छत्रपती शिवाजी राजांचा बाळ आपल्या गावच्या मांडीवर झोपायला आला.
राधाई पाटलिणीच्या या शब्दांनी जनाबाई व गोविंद महार यांचे रक्त पेटले. गोविंद महार म्हणाले, आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत. प्राण गेला तरी चालेल, पण राजांसाठी, स्वराज्यासाठी इतके तरी करूच. व ते तिघेच नदीकडे जाऊ लागले. त्यांच्या पाठोपाठ गावातील बायका, मुले पण सामील झाली. गोरखनाथ बुवा पण सामील झाले अन हळूहळू सर्व गाव त्यांना सामील झाला व ते रात्रीच्या अंधारात बासष्ट जण नदीकाठावर गुपचूपपणे गेले. औरंगजेबाच्या छावणीवर नाचगाणी, मौजमजा चाललेली होती. त्यांचा फायदा त्यांनी घेतला. सर्वजण शंभूराजाचे इकडे तिकडे पडलेले अवयव गोळा करत होते. सर्व देह व तुकडे एकत्र झाला व सर्व लोक गुपचूपपणे गावात आले. गावात आल्यानंतर ते तुकडे शिवले. कुणी शिर्के घराण्यातील व्यक्तीने राजांचे तुकडे शिवले. मग प्रश्न उत्पन्न झाला की देहाचे दहन कोठे करायचे? तर त्यासाठी पुन्हा गोविंद महार यांनी स्वतःच्या जमिनीवर राजांच्या देहाचे दहन करायला खुल्या दिलाने परवानगी दिली व तेथेच या बासष्ट जणांनी राजांच्या देहाला अग्नी दिला. गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचे मावस भाऊ. या बासष्ट शूर लोकांचे, जनाबाईंचे, राधाई पाटलिणीचे, गोविंद महार यांचे उपकार संपूर्ण महाराष्ट्र केव्हाच विसरू शकणार नाही. मारणारा मेला, पण मेलेला अमर झाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.